कुख्यात गजा मारणेवर पाचव्यांदा मोक्का अंतर्गत कारवाई, पुणे पोलिसांनी उचललं, उद्या कोर्टात हजर करणार. शहरातील कोथरूड परिसरात शिवजयंतीच्या दिवशी मुरलीधर मोहोळ याचे निकटवर्ती असलेले देवेंद्र जोग यांना मारहाण केल्याप्रकरणी गजा मारणेला पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे आणि यापूर्वी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली होती. हे सर्व आरोपी गजा मारणे गँगशी संबंधित आहेत. पुणे पोलिसांकडून पाचव्यांदा मोक्का कायद्याअंतर्गत गजा मारणे गँगवर कारवाई सुरू करण्यात आली आहे आणि यापूर्वी केलेल्या कारवाया तोंड देखलेपणाच्या ठरल्या आहेत, त्यामुळे पोलीस पुन्हा कारवाई करत आहेत. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळच्या व्यक्तीला मारणे टोळीतील गुंडांनी मारहाण केली होती. त्यानंतर मारहाण करणाऱ्या 4 पैकी तिघांना अटक करून पोलिसांनी त्यांची धिंड काढली. त्यानंतर मारणे टोळीवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि यापूर्वी 3 आरोपींना अटक केली होती, तर आणखी 2 आरोपी फरार आहेत. फरार आरोपींचा शोध सुरू असून या प्रकरणात फरार असलेल्या गजा मारणेला आम्ही अटक केली अशी माहिती पुणे पोलीस आयुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे. या प्रकरणात गजा मारणेची संपूर्ण चौकशी झाल्यानंतर उद्या त्याला कोर्टात हजर केलं जाईल. पुणे शहरातील कोथरूड परिसरामध्ये बुधवारी शिवजयंती दिवशी दुचाकीवर अभियंता देवेंद्र जोग या तरुणाला कुख्यात गुंड गजा मारणेच्या गुंडांनी मारहाण केल्याची घटना समोर आली होती. मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देवेंद्र जोग यांची भेट घेऊन विचारपूस केली होती आणि पुणे पोलिसांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे, पुणे पोलीस डोळे बंद करून बसले आहेत का, अशा भाषेत मोहोळ यांनी पोलिसांचा समाचार घेतला. मंत्री मोहोळ यांच्या इशाऱ्यावर पुणे पोलिसांच्या कारवाईला वेग आलेला आहे आणि यानुसार आज गजा मारणेला अटक करण्यात आली असून मोक्का अंतर्गत कारवाई सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.